देशातील परिस्थिती पाहता बच्चू कडू यांनी आंदोलन मागं घ्यावं चंद्रशेखर बावनकुळे मागील पाच दिवसांपासून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत बच्चू कडू यांच्या संपर्कात आहे बच्चू कडू यांच्या मागण्यासंदर्भात संबंधित विभागाचे मंत्री आणि प्रधान सचिव यांच्याशी बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली आहे आज बच्चू कडू यांना भेटीसाठी जाणार आहे प्रशासनाने एटीआर रिपोर्ट बच्चू कडू यांना दिला आहे काही मागण्या धोरणात्मक का आहे मंत्रिमंडळाच्या सोबत चर्चा करून निर्णय घ्यावा लागेल आर्थिक प्रोव्हिजनल करावा लागेल बजेट मध्ये आणावे लागतील त्यानंतर त्यावर निर्णय होऊ शकतो देशावर अहमदाबादच्या घटनेने झालेल्या अपघातानंतर या काळात बच्चू कडू यांनी उपोषण मागे घ्यावं हे आमचं म्हणणं ऐकतील देशातील परिस्थिती पाहता बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घ्यावं मंत्री राठोड यांच्या विरोधात मोजरीत नारे मंत्री जर त्या ठिकाणी जात असतील त्यांच्या निवेदनावर आमचा सरकार विचार करत असतील कार्यकर्त्यांना विनंती आहे शासनाचे म्हणणं ऐकून चर्चा केली पाहिजे मंत्री जात असतील नारेबाजी करू अशा पद्धतीची वागणूक देऊ नये जी काही घटना झाली त्यावर लक्ष ठेवून आहे अमित शहा पंतप्रधान हे सगळे जाऊन आले आहे ते सरकारच्या वतीने प्रयत्न केले पाहिजे ते केले जात आहे ही वेळ टीका टिप्पणी करण्याची वेळ नाही संपूर्ण चौकशी झाल्यावरच त्यावर बोलावं विरोधकांनी सरकारला प्रश्न विचारण्यापेक्षा विमान दुर्घटनाग्रस्त कुटुंबाच्या दुःखात सहभागी व्हावे आज दुसऱ्या विषयावर बोलणार नाही भाऊ बच्चूकडूंच्या भेटीसाठी आपण जात आहात आंदोलन कुठेतरी सोडवण्यासाठी जे आहे सरकारकडून प्रयत्न सुरू झाले आहे काय सांगाल काय भूमिका असणार आहे कुठल्या मागण्या मान्य केल्या जाऊ शकतात मागच्या पाच दिवसापासनं मी माननीय बच्चूकडू यांच्या संपर्कात आहे आमच्या कलेक्टरच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोलतो आहे स्वतः कलेक्टर त्या ठिकाणी तीन दिवस झाले त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा शासनाशी समन्वय करत आहे मी समन्वय करतो आहे काल मी सर्व संपूर्ण प्रधान सचिव आणि संपूर्ण मंत्री जे त्या है, जी। जे त्या विभागाशी संबंधित आहेत माननीय पंकजाताई माननीय भरत गोगावलेजी माननीय आमचे त्या ठिकाणी सर्व मंत्री जे जे संबंधित आहेत ते त्यांच्याशी बोलले आहेत आणि आज संजय राठोडजी त्या ठिकाणी जाणार होते मी आज त्यांना स्वतः जाणार आहे त्यांना विनंती करणार आहे की जे काही ॲक्शन टेकन रिपोर्ट आहे जो त्यांनी दिला आहे शासनानं त्यांना दिला आहे ज्या विषयावर त्यांच्या मागण्या आहेत त्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट जो आहे तो आम्ही त्यांना दिला आहे काही मागण्या धोरणात्मक आहे त्याला थोडा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल काही फायनान्शियल त्या ठिकाणी प्रोविजन्स करावे लागतील काही बाबी बजेटमध्ये आणावं लागतील त्याच्यानंतरच त्याचे निर्णय होणार आहे पण देशातली अहमदाबादची घटना बघता आणि एवढा मोठा आघात बघता देशावरचा मी त्यांना विनंती करणार आहे की किमान अशा काळामध्ये आपलं उपोषण मागे घ्यावं आणि मला वाटतं ते माझं म्हणणं आहे धोरणात्मक बाबीवर संपेल असं मला असं वाटतं की त्यांनी थोडा देशातली परिस्थिती विचारात घेता आणि राज्य शासनाचा पुढाकार लक्षात घेता त्यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी त्यांना मी विनंती करणार आहे संजय राठोड यांना परकावं लागलं ते गेले होते प्रशिक्षणांसाठी गेले होते आणि त्यांनी त्यांना परकावं लागलं त्यांच्यावर विरोधकडे संजय राठोड हाय हाय अशा प्रकारचे सुद्धा तिथे कार्यकर्त्यां सतरा मागण्यांवर बच्चू रूप ठाम आहे त्यामुळे कुठं असं आहे की जर मंत्री त्या ठिकाणी जात असतील आणि त्यांच्या निवेदनावर आमचं सरकार विचार करत असेल तर या पद्धतीचं मग कोण जाणार नाही तसं संजय राठोड गेल्यानंतर असं होत असेल मी स्वतः जातो आहे मी स्वतः यांची समिती काढणार आहे पण थोडा जरा हा जो त्यांचा कार्यकर्त्याकडनं जे सुरू आहे त्यांना आमची विनंती आहे की शासनाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे शासनाचं त्या चर्चा केली पाहिजे या पद्धतीने त्यांना कोणी मंत्री गेला तर त्यांना या पद्धतीची वागणूक देऊ नये सर जो घटना काँग्रेस काँग्रेसने काय आहे की नाईक नाईक इसके ऊपर च आरोप है केंद्र सरकार पूरी तरह से वहाँ पर फुल अपना जितना भी योगदान है जो भी सरकार की जवाबदारी है वो पूरी कर रही है माननीय अमित भाई खुद वहाँ गए हैं प्रधानमंत्री जी गए हैं, हमारे सारे सरकार के जितना भी जो करना चाहिए सरकार ने उस सरकार ने सारा किया है मुझे लगता है कि ये समय टिका टिप्पणियों का नहीं है ये समय जब पूरी इंक्वायरी होगी तब बात करने का समय है ये समय तो बहुत दुख वाला समय है ये समय में अपोजिशन ने इस समय पर सरकार को पूछने के बजाय इस दुख में जो परिवार है उस परिवार को कैसा हम संभालें इसके लिए बातें होनी चाहिए इसके लिए काम होना चाहिए और पत्र लिखा है जो आदिवासी इलेक्शन जो हुआ था विधानसभा में जिस तरह से घोटाले हुए पर मैं आज इससे बात नहीं करूँगा